आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो. त्यावेळी काही लोक म्हणायला लागले, आता यांचं काम झालं, आता यांना इतके मतं मिळाले, इतके लोक यांचे निवडून आले की आता एक एक योजना हे बंद करणार, आता लाडक्या बहिणीची योजना हे नक्की बंद करणार. एक वर्ष झालं, योजना बंद झाली नाही. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा लाडका देवा भाऊ मुख्यमंत्री आहे, कोणीही लाडकी बहीण योजना बंद करू शकत नाही. अरे केवळ लाडकी बहीण योजना नाही, आपल्याला त्याच्या पलीकडे आता लखपती दिदीचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. आता आमच्या सगळ्या बहिणींना या ठिकाणी लखपती दिदी बनवायचं आहे. प्राजक्ता ताई, तुम्ही निवडून तर येणारच आहात, पण आल्यानंतर या उमरेडच्या सगळ्या परिसरातल्या माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकरता लखपती दिदीचा कार्यक्रम राबवा. माझ्या एकेका बहिणीला या ठिकाणी लखपती दिदी करून त्यांच्या हाताला काम आपल्याला द्यायचं आहे.
मी जसं तुम्हाला सांगितलं की लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारकडून सुरूच आहे, मात्र लखपती बहीण योजना यासाठी देखील तुम्ही कार्य करा आणि निवडून आल्यानंतर सर्वात आधी त्यांची सभा घ्या. काय म्हणाल?
नक्कीच देवाभाऊंनी जे जे आजपर्यंत इथे जे जे म्हणजे पक्षाकडनं किंवा देवाभाऊंकडनं जे पण आश्वासन गेलेलं आहे जनतेला, ते पूर्ण झालेलं आहे. त्याचं जनतेला याबद्दल माहिती आहे. आणि लखपती योजनेबद्दल जे देवाभाऊ बोलले आहे ते लवकरच ती योजना पण सुरू होईल.
उमरेडच्या बहिणी लखपती होणार का?
नक्कीच लखपती होणार.